रवींद्रजी गोडसे यांच्या या शेताच्या अगदी टोकाला आम्ही आलो आहे. त्यांची बंधू आणि त्यांची या ठिकाणी ही शेती आहे आणि खूप आता पूर्वेच्या भागाचा सूर्य आपल्याला दिसतोय, नाशिक दिसतंय तिकडे पूर्वेला बाजूला. आणि आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की हा त्यांचा सगळा शेतीचा परिसर, त्यांची ही सगळी हॉटेल्स आणि त्यांनी लॉजिंग दोन्ही भावांच्या वेगवेगळी केलेली आहेत. आणि त्यांचं रवींद्रजी यांचं हे घर आहे, बरोबर आहे?
हो.
हां, आता मला सांगा की हा सगळा परिसर कशानं प्रसिद्ध आहे?
हां. हां. हा म्हणजे त्र्यंबकेश्वरमुळे ना इकडं वाढती गर्दी आहे.
हो.
पूर्वी काय होतं माहिती आहे का, हे महत्व लोकांना कमी कळलं होतं ना, तर उगाच काहीतरी अशा दिवसामधून 10 ते 12 वाहनं फिरायचे.
हां. हो.
पण आज डायरेक्ट म्हणजे जगातून लोक इथे यायला लागले.
हां.
आता आणखीन 2 वर्षाला कुंभमेळा आहे आणि त्या कुंभमेळ्याच्या वेळेस अनेक लोक येतात.
कधी आता कुंभमेळा?
मला वाटतं 2000 आता 25 आहे ना, हा जवळ आहे, 2026-27 कुंभमेळा आहे.
जवळ आलाय. हां हां. हो.
मग त्या टायमाला आता खूप लोक इथे येतील आणि त्याच्यामुळं आता जसे आपण हे लॉजिंग बनवले ना, असे त्र्यंबक रोडला 100 लॉजिंग आहे.
हां. हो. हो.
कधी कधी जर त्र्यंबकला गर्दी वाढली ते 100 लॉजिंग इकडे पॅक होतात आणि लोक निवांत राहतात गावापेक्षा.
हां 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 हां.
त्र्यंबक गावात गर्दी खूप आहे ना, मग निवांत इकडे रूम घेऊन राहतात.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हां.
इथून मग इथं थांबले का इथून जातात वणीला, इथून परत त्र्यंबक जायचं, असे 2-3 दिवस लोक आमच्या भाविक.
हां. म्हणजे आता इकडे टुरिस्ट यायला सुरुवात झालेली आहे आणि आता टुरिस्टना सोय झाली.
सुरुवात झाली. हा, चांगल्यापैकी सोय झाली.
पूर्वी इथं कोण मुक्काम करत नव्हतं.
नाही, अजिबात नाही.
हां.
आणि हे आता कसं झालं, आम्हाला शेतीला आम्ही जोड व्यवसाय केला, कारण शेती करणं सर आता परवडत नाही, मजूर मिळत नाही.
खरं आहे. होय.
आता काल जे पाईपलाईनची तार दिसते बघा आपली समोर, याच्यासाठी 500 रुपये रोजानी माणसं आणली होती मी.
आहे की. हां. हो.
आणि इथे एक मजूर नाका आहे सातपूरला, हे 700 रुपये हाजरी मागतात.
होय होय. आता वाढली हजेरी.
हां, आणि क्षेत्रात लेडीज जरी कामाला आली तरी ती 300 रुपये हाजरी घेते.
हां. हो.
आणि येते कितला लेडीज 11 वाजता येते, 5ला निघते.
हां.
त्याच्यामुळे शेती परवडत नाही आता.
हो.
हे फक्त आम्ही भात क्षेत्रात पाणी साचतं ना, हे समोर दिसतं बघा, हे सर्व भात क्षेत्रच आहे आता हे.
हां. बरोबर, भात क्षेत्र. हां.
हां, त्याच्यामुळे शेती करणं परवडत नाही.
तुमचे हे प्लॉट आता तुम्ही छान पद्धतीने करायला लागलेला आहे.
हां, म्हणजे काय केलं, पूर्वी आम्ही दोघं भाऊ जे होतो ना, आमचा एकच ध्येय, शेती करायची आणि म्हशी सांभाळायच्या. <laughs> आता हे मुलांनी केलं, मुलं शिकले सवरले.
<laughs> हां. म्हणजे तुमचा पारंपरिक तसा शेती आणि दुधाचा व्यवसाय वडिलांच्यापासून.
हो हो, दुधाचा व्यवसाय.
मला सगळ्यात खूप सुंदर वाटतं रवींद्रजी यांचं की ते त्यांचा मायाळू स्वभाव आहे. त्यांचं एक लोकांना माणसं मिळवण्याची त्यांच्याकडे एक वेगळी खुद्द कला आहे, मानवता आहे त्यांच्याकडं. त्यांच्या कुटुंबातली माणसंसुद्धा खूप सुंदर आहेत. येणाऱ्याचा सगळा आदर सत्कार करत राहतात. हे रवींद्रजी यांचं मळ्यातलं खूप सुंदर असं घर. आणि आता रवींद्रजी यांची वाडवडिलांची शेती ती टिकवून ठेवून शेती आणि उद्योग ह्याच्यात करतात. भात शेतीसुद्धा ह्याच्यात केली जाते. आता तुम्ही भात पेरलाय काय?
नाही, अजून पावसामुळे गडबड झाली.
हां हां हां
आता ही पाईपलाईन बुजवली का लगेच भात पेरायचं. हां, तिथे ते आता नवीन विहीर काढली बघा समोर ते.
हां. नवीन विहीर आहे, मी विचारणार होतो ते तुम्हाला की हां हां, विहीर तुमची आहे ती.
हा, ती विहीर का आपण जाऊ त्या विहिरीवर आता. हां हां,
हां. आणि त्याच्या पलीकडे ते तुमचं आपलं रात्री आपण थांबलेलो हे हॉटेल आहे.
हो, हा, ते
ते हिरवा पत्रा दिसतोय तो. तर खूप सुंदर असा हा निसर्गरम्य परिसर.
आणि एक अजून सांगतो सर, आमचं कसं आहे, माणसं जोडणं हे आमच्या आजोबांचे संस्कार आहे आमच्यावर, आमच्या आजोबांचे. आता बऱ्याच म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये एवढी ओळखी पडल्या ना, अजून बाहेरच्या लोकांच्या बऱ्याच ओळखी.
हो.
एकदा ओळख पडली का आपण त्या माणसाचा नंबर घेतला का त्याला आपण सोडतच नाही.
हो. खूप तुम्ही वेगवेगळ्या ग्रुपमधनं किंवा माझे तमाशाचे व्हिडिओ तुम्ही Lokranjan चॅनेलच्या माध्यमातून ऐकले आणि मला तुम्ही 2021लाच फोन केलेला होता.
हो. नाही, आधी 19च.
19लाच फोन केलेला होता की तुमचे व्हिडिओ पहिल्यांदा सुरू झाले लोककलावंतांचे.
हो, 19ला. हां.
आणि मला सांगा, बेल्हा तमाशा महोत्सवामुळे आपण एकत्रित आलो.
हो हो.
वसंतराव जगतापांना ही एक अशी एक व्यक्ती आहे की तुमचंही त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि ती व्यक्ती इकडं कधी येऊन गेलेली आहे काय?
हो. नाही, त्यांनी यायचं मला कबूल केलेले आहे आता, अजून ते आले नाही.
हां हां.
पण आता अण्णांच्याबद्दल थोडं बोलतो मी बरं का.
हां.
अण्णांसारखं प्रेमळ माणूस आहे ना कुठंच आजपर्यंत मला पाहायला भेटलं. आज माझं 58 रनिंग चाललंय.
हो.
ज्या टायमाला आपण बेलाला लग्नाला आलो का, त्या टायमाला अण्णांनी तर प्रत्येकाला फोन केले, तुम्ही कधी पोहोचले, काय झाले.
हो, हं.
पण रोकडे साहेबांनी माथुरीचे ते आपल्याकडे येऊन गेलते.
हं.
मी तिथं पोहोचल्याबरोबर रोकडे साहेबांच्या मिसेस आणि माझ्या यांची ओळख होतीच, त्याबरोबर राहिल्या.
हं.
त्या अण्णांनी दुसऱ्या दिवशी सकाळी रोकडे साहेबांना फोन केला.
हं.
अहो म्हणे ते गोडसेताई आलत्या, त्यांना साडी वगैरे भेटली का नाही म्हणा.
हां हां हां.
इथून चौकशी केली त्यांनी आणि ते तर मला भेटले पण नाही म्हणा.
हां, हां. हो.
गोडसे साहेबांनी माझी ओळख करून दिली नाही.
हां.
मग मी काय म्हणलं अण्णांना, तुम्ही गर्दीमध्ये असल्यामुळे मी ते ओळख करू दिली नाही आणि वेळ नाही मिळाला.
हो. हो.
परंतु अण्णांच्या मिसेस, ज्यांना आपण आता ताई म्हणणार किंवा माई म्हणणार, त्यांची फक्त रोकडे साहेबांच्या मिसेसनी गाठ घालून दिली का हे गोडसे भाऊ आणि यांच्या मिसेस.
हो, हां.
अहो लगेच 10 मिनिटात लगेच ते मानपानाची साडी माझ्या दिली मिसेसला. आता ज्या टायमाला मी बेल्याला आलो, हो,
तुम्ही सहकुटुंब आलता त्यामुळं अण्णांच्या घरी, आणि ते आदर सत्कार कायमचाच आहे अण्णांच्या घरी.
हा, आणि ज्या टायमाला मी बेल्याला आलो तर त्या टायमाला माझी मिसेस म्हणजे एक मी तमाशा पाहायला जातो पण थोडी मला नाव ठेवायची.
हां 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 हां.
पण तिला मी बोललो होतो, जेव्हा तू बेल्यात पोचशील, जेव्हा तू अण्णांची फॅमिली, अण्णांचं काही कार्यक्रम बघशील, त्या टायमाला तू मला काहीच बोलणार नाही.
हां हां
आणि मग जेव्हा घरी आल्यावरती बोलली का खरं तुमचा ग्रुप लय भारी, माणसं खूप भारी तिकडची, खूप नाव काढते मग.
हां. म्हणजे पैसा आपल्याकडं आपण मिळवतच राहतो.
हां
आपल्याला वाडवडिलांची कृपा तर आपल्यावर आहेच, पण आता आपण काय करतो हे महत्त्वाचं.
हां हो हां
आणि आपण माणसं मिळवतो, माणसानं माणसासारखं वागलं तर तुम्हाला ही सगळी संपत्ती, पैसा, सत्ता सगळा त्याहीपेक्षा कितीतरी आनंद त्याच्यात आहे.
लय आनंद.
हां
हे काय नाही, हे आपण बरोबर नेणार नाही, हे आपल्या बापदादांनी बरोबर नेलं नाही आणि आपणही बरोबर नेणार नाही.
हां. चला बोलत बोलत जाऊ. हां.
पण आपण जे माणसं मिळवले हे आपल्या बरोबर येईल सर.
हो. हां. खरं आहे.
हां, आता सांगा मला, सांगली तुम्ही पलूसमधली, आपली कधी ओळख झाली असती का?
हां. होय. हो.
पण हे श्रेय मी अण्णांनाच देतो.
हां.
आता आपली आधी आता मी एक कला रसिक होतो.
हो.
तुम्ही त्या कलेची PhD केलेले.
हो.
त्याच्यामुळे आपली ती ओळख झाली, तो भाग वेगळा.
हो.
परंतु आजही बी अण्णाच्या सानिध्यामुळे आपण एकत्र आहे.
होय.
आणि आता कितीतरी मित्र भेटले आपल्याला आपल्या ग्रुपमधले.
हो.
बरं, अण्णांनी हा ग्रुप आज तयार केला.
हां.
आता नवले सरांचा सांगतो तुम्हाला किस्सा आहे बरं का.
हां हां.
नवले सरांचा.
हां.
नवले सरांच्या गावात आहे ना.
म्हणजे तुमचे नवले सर, रोकडे साहेब, त्याचबरोबर राजेंद्र गायकवाड, त्यानंतर सदाभाऊ बोरगुडे, हे सगळे तुमचे मित्र, तुमचा मित्र परिवार खूप चांगला आहे.
हो, हो. हो. आता मी तुम्हाला एक सांगतो बरं का.
हां.
सर्वांची स्टोरी तू थोडा थोडा वेळ घेतो.
हां.
आता नवले सरांची माझी ओळख कशी पडली?
हां.
फक्त आपण ग्रुपला होतो.
हां.
हे कोणीतरी GL Navale sir म्हणून आहे असं वाचायचो.
हां.
त्यांच्या गावात एक डॉक्टर होते.
हां.
मला बाहेरून रिपोर्ट लागला. आमचे मित्र ते आनंद जाधव आपल्या ग्रुपला आता परवाच ऍड झाले ते. अण्णांनी त्यांना ऍड केलं. मी ते म्हणा तिथे एक डॉक्टर आहे म्हणा, आपल्याला जायचंय म्हणा. अरे म्हणजे आपले सर एक नवले सर आहे. कधीच बोलणं होईल नव्हतं. पण नवले सरांना मी फोन लावला. तिकडून ते डायरेक्ट बोलले, बोला गोडसे साहेब. अहो म्हणे तुमच्या गावात यायचंय. हो या ना म्हणा, डॉक्टर आहे. लगेच आम्ही अमक्या तारखेला येणार आहे. नवले सरांनी जाऊन सकाळी किती लोक येणार आहे चौकशी केली आमची.
हां.
आमच्या आधी जाऊन तिथं आमचा नंबर लावला.
हां.
तर खूप गर्दी असते.
हां.
तिथं राजेंद्र होन म्हणून डॉक्टर.
हा हो, एक मिनिट की नवले सर जी व्यक्ती आहे ती खूप संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांच्यावर प्रेम करणारी आहे.
हो, हो, हो.
तुमचा आणि त्यांचा संपर्क आला.
हां.
मलाही संगीतरत्न हे पुस्तक लिहिताना नवले सरांनी खूप मदत केलेली होती.
हां.
त्यांनी पेपरची कात्रणं काढलेली होती आणि त्याच्यात त्यांना मला अण्णांचा, दत्ता महाडिक अण्णांचा जन्मची तारीख मिळाली आणि ती स्वतः अण्णांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलेली होती.
हो. हो. हो.
तुम्ही त्यांचा परिचय, तुमचा सहवास आला.
हां.
मला फक्त सांगा, सदाभाऊ बोरगुडे काही व्यक्तिमत्वाचा विषय कसे तुमचे?
नाही, एक नवले सर पुढे सांगतो ना अजून.
हा, सांगा.
तर आम्ही नवले सर सकाळून कॉन्टॅक्ट होते, कुठं आले काय झाले, कुठं आले काय झाले. ते त्यांचं काम बघून 1 वाजता आम्हाला गेले, हॉस्पिटलमध्ये आले. आम्ही 5-6 लोक होतो, आपली गाडी घेऊन गेलतो ना, त्यांच्या घरी गेलो. त्यांनी चहा पाणी वगैरे केला, जेवणच करा म्हणे, मला आम्ही जेवण केले. त्याच्यानंतर मी 4 वेळा त्यांच्या घरी गेलो.
हो.
तर त्यांचा पण परिवार हा, स्नेह वाढला.
स्नेह वाढलेला आहे. अजून कोण कोण त्या परिवारातले?
अजून सदाभाऊ बोरगुडे, अशोक भाऊ उशीर, या आम्हाला जवळ आहे ना.
हां. हां. हां.
राजेंद्र गायकवाड. मी विचार केला हे टाके जवळ आहे म्हणून त्यांना फोन केला.
हां.
सर तुम्ही कुठले? म्हणे मी टाकेच आहे. मग आमची ओळख झाली.
हां.
ओळख झाल्यावर 2 महिन्यांनी आपल्या गावची यात्रा होती.
हां.
शकुंतला नगर तमाशा होता ना.
हां.
मग त्यांचे एक मित्र ते आपल्या घरी आले.
हां.
संध्याकाळी पार 8ला आले, घरी आलो, जेवण केले, परत आम्ही तमाशाला गेलो.
हां.
तमाशा पाहिला. तिथून त्यांचा माझा स्नेह वाढला खूप.
हां.
आणि अजून संतोष रोकडे जवळ आहे मला.
म्हणजे आलं गेलं की माणसं वाढतात. संतोष रोकडे तर आता आपल्याकडे यायलाच लागले.
हो, ते येणार
आणि ते तर खूप मायाळू असं.
हो, ते लय मायाळू. त्यांच्या मिसेस ते इतके मायाळू. जेव्हा 10 तारखेला जेव्हा अण्णांची टीम नाशिकला एक संमेलन होतं, तिथं आपले रघुवीर शिवकन्या कुलकर्णी, जानेवारीमध्ये.
हां. मागच्या 1-2-3 महिन्यात. हां, जानेवारी.
हा, तर नेमकं हप्त्यापून आमचं नियोजन चाललं होतं. रोकडे मला म्हणजे गोडसे साहेब हे जेवण कसं बनवायचं, काय करायचं, नियोजन करायला त्यांना जोडी मी फोनवर.
हो हो हो.
आणि गायकवाड सरांना जायचं असल्यामुळं मी त्यांना जोडी स्टँडला आलो.
हां.
मी गेलो नाही तर त्यांच्या मिसेस आणि ते खूप नाराज झाल्या.
हां.
मग त्यांना मी दिला शब्द, आम्ही जोडून तुमच्या घरी येऊ. आणि एकदा मी त्यांच्या घरी जाऊन आलो 27 एप्रिलला.
असं नवले सर आपल्या सर्वच्या ग्रुपमधले माणसं मस्त, म्हणजे अण्णांनीच असं कुटुंब बनवलं, काही न फुटणारं कुटुंब आहे.
हो. मी रवींद्रजी यांच्या पूर्ण शेतात खाली उतरलेलो आहे आणि खूप आधुनिक शेती करण्यासाठी ते पाईपलाईन वगैरे आता काम करू लागलेले आहेत. रवींद्रजी, तुम्ही खूप शेतात रममाण होत आहे. मला सांगा, आता काय चाललंय तुमचं सध्या हे रोज?
सध्या आता ही नवीन जी विहीर खोदली ना, हे पाईप गाडले का डायरेक्ट बटन दाबलं का प्रत्येक शेताला पाणी मिळणार इथं.
प्रत्येक प्लॉटला तुमचं पाणी?
प्रत्येक प्लॉटला पाणी मिळणार.
बरं बरं बरं.
मग काल दिवसभर मी त्याच नियोजनमध्ये होतो ना.
हां.
तुमचा फोन आला त्या टायमाला आम्ही पाईपच गाडीत होतो.
हो. हां, मग ह्या शेतात रमताना कसं वाटतंय हो?
एकदम मस्त वाटतं, एकदम मस्त.
हां, मग आता तुम्हाला हे रोज डेव्हलप करणं हे सगळं आता शेती म्हणजे तुमचे गहू आहेत, तांदूळ करता तुम्ही, म्हणजे चाळी पेरता.
हां हां, साळी पेरता.
हां हां
ही शेतीची आवड आहे ना, उलटी असं म्हणा का आम्हाला मुलांपासून पुतण्यांपासून लागली. आता नवीन आपण काहीतरी केलं पाहिजे.
हां, केलं पाहिजे.
आपलं शिक्षण कमी असल्यामुळे आपण फक्त गावात राहिलो, आपल्या म्हशी सांभाळायच्या.
हो. मग तुम्ही तांदूळ किती उत्पन्न काढता?
तांदूळ समजा आपल्याकडे ना आपला अजून बाहेर जागा आहे भात क्षेत्र आपलं, तर ते 180 किलोचं पोतं, असे 100 पोतं होतं.
हो हो. हो. हो.
त्याच्यामध्ये मग त्याला निम्मा तांदूळ पडतो ना, जर 100 पोते झाले तर 50 क्विंटल तांदूळ पडतो.
हो. हो.
असं तर त्याला आपण ते पार्टनरमध्ये लावले, माणसं मिळत नाही ना.
मग आता तुम्ही फळबागा वगैरे करणार आहे इथं?
हो, फळबागा फळबागा.
करणार आहे. आणि ती जुनीची जुनी म्हणजे कुठली कुठली पिकं येतात? भात, गहू?
इथं भात, गहू, आता तसे नवीन पिकं फ्लावर, कोबी आम्ही करतो.
हं.
आता ही जी खालची जागा आहे ना, इथं आता आपला आंब्या झाड लावायचा प्लॅन आहे.
हां, माळवं वगैरे. हां हां, चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, आणि सदाभाऊचं पण तेच म्हणणं आहे, आंबा जांभूळ लावा तुम्ही.
हो
नवले सरांना पण त्यांनी मला तो सल्ला दिला.
हो, ते पिकं पिकं हां, चिक्कू, आंबा हे तुम्ही फळं लावू शकता.
नवले सर म्हणा आमच्याकडे जांभूळ केलेली, तुम्ही येऊन बघा. चिकू आंबा ह्या ती जी जांभूळ आता नाही का नवीन डायबिटीस करता विकल्या ती लावायची आपल्याला असं.
हां, आले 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 आले. हां हां, चांगलं आहे. आणि ते तुम्ही खूप असं मार्गदर्शन घेऊन तज्ज्ञांचं त्याचा माल बाहेर जाऊ शकतो.
हो, तज्ज्ञांचं. हां, चला चला
चांगलं आहे. चला आपण विहिरीकडे जाऊया. रवींद्रजी यांच्या इथं खाली विहिरीत आम्ही विहिरीच्या काठाला उतरायला लागलो आहे. त्यांनी खूप सुंदर अशी ही विहीर त्यांनी काढलेली आहे आणि इथून सगळं पाईपलाईन सगळं सुरू आहे त्यांची.
चला, हळू या,
आणि एक वेगळ्या वातावरणामध्ये मी या ठिकाणी इथं आलेलो आहे आणि खूप सुंदर असं हे नयनरम्य असं ठिकाण आहे. तुम्ही ही विहीर जी काढलेली आहे रवींद्रजी, ती किती फूट आहे खाली?
खाली बघा खाली. हां बोला. ती 50 फूट.
हां, म्हणजे जेसीबीनं काढली, पोकलँडनं?
हो, जेसीबी फॉकलँड फॉकलँड फॉकलँड.
हां, आणि आता ही त्याचं कडं तुम्ही बांधून घेतलं आहे.
हो, याला एकदम उन्हाळ्याच्या म्हणजे आपण ज्याला जून म्हणतो ना, जूनमध्ये 2-3 फूट पाणी येतं रात्रीतून.
किती पाणी आहे याला? हो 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 हो.
याला पाखी म्हणतात, खाली पाखी लागलेली.
आता किती मोटर चालते हे?
ही मोटर आहे ना, आता हे पावसामुळे पाणी आलंय, पण दररोजची एकदम पाणी टंचाईमध्ये सुद्धा एक तासभर मोटर पाचची चालते.
हां. हो हो. हां, म्हणजे 50 फूट ही विहीर आहेच तुमची
हां हां, पण आपण त्या धरणाचं पाणी टाकणार आता गंगापूर. ही जे हे पाईपलाईन दोन आहे बघा, एक आपण तिकडं आपल्या हॉटेलकडे नेलं आणि एक धरणाचं पाणी याच्यामध्ये आणता येईल अशी आयडिया केली.
गंगापूर धरणाचं. हां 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 हां. हो हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, दोन पाईप टाकले.
हो.
ज्या दिवशी आपला पाणी लागलं त्या दिवशी सदाभाऊ इथं होते.
हां हां, वा वा.
त्र्यंबकच्या एकादशीला आपलं पाणी लागलेलं आहे, सकाळी पाणी लागलं अलीकडं 25 जानेवारीला.
हां हां हां. म्हणजे आता अलीकडे लागले काय? 25 जानेवारी. आणि आता लगेच तुम्ही ही कडं बांधून पण घेतलं.
हां, ते ताबडतोब तिथं काम झालं लगेच कडं बांधलं.
हो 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 हो.
हां,
चांगलं आहे. आणि इथं पाणी तुम्ही गंगापूर धरणातलं आणायला लागलाय?
हा, नाही, दुडगाव धरण.
दुडगाव धरण.
डॅम आहे हा. दुडगाव डॅम.
हां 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 हां.
आणि ज्यात पाणी लागलं आणि दुपारून सदाभाऊन त्यांचे वेळ आले होते.
हं. ही तुमची स्वतःची विहीर का?
हा, स्वतःची आपली.
हां, बरं बरं.
हा, ही स्वतःची.
बंधुराजांची कुठे आहेत?
ती आमची जुनी विहीर आहे तिकडे. आपण मग आलो पण पाहिली नाही आपण ती.
तिकडे. हां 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 हां.
त्या टावर पशी विहीर आहे ती.
असू दे. आता ह्या सगळा रवींद्रजी यांचा हा सगळा परिसर आहे शेतीचा. आम्ही एकदम असा खड्ड्यामध्ये उतरलेलो आहे. त्यांच्या एक सगळ्या जवळजवळ 15-16 एकरेमध्ये हा सगळा आपण हे सगळं पाहायला लागलो आहे.
हो, म्हणजे 23 एकरमध्ये दोघांचं.
23 एकरमध्ये दोघांच्या. आणि हा सगळा ते खूप चांगल्या पद्धतीनं माणसं सांभाळत आणि ह्या सगळ्या प्रगती आपली स्वतःची करतायत. आपण जाऊया, आपण जिथं मुक्काम केला आहे तिकडं आपल्या ह्या सगळ्या खालीच्या तुमच्या रिसॉर्ट तुम्ही जे बनवलेलं आहे आणि तुम्ही जे हॉटेल केलेलं आहे गावच्या लोकांचे किंवा बाहेरचे येणाऱ्या टुरिस्टसाठी, तिकडं आपण आता हे जाऊया.
हो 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 हो.
बरं, आता कुठं चाललो आहे आपण तिकडं?
तिकडं आपण आपल्या लॉजिंगमध्ये चाललो आता.
बरं बरं बरं. हां हां.
जिथं आपला मुक्काम झाला तिथं आपण निघालो आता.
तुम्ही एकदम असं खड्ड्यामध्ये ती विहीर काढली बरं का? हां, खूप चांगलं आहे.
हो, खड्ड्यात खड्ड्यात. मग त्याच्यामुळेच पाणी लागलं ना, कारण या भागात तसं पाणी लागत नाही.
हां. हो.
10-10 परस म्हणजे जवळजवळ 7 10 70 फूट इतकं खाली जाऊन पाणी लागत नाही.
हां. हो.
आता आपली जुनी विहीर जी आहे ना, ती जुनी विहीर 6 परस वय आली, म्हणजे 42 फूट, पण तिला पाणीच नाही.
हो. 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 हो.
हां, हे पाणी लागलं.
हो.
आणि ही विहीर रोकडे साहेबांनी बघितली, नवले सरांनी बघितली.
हो. हां, तुम्ही मगाशी सांगत होता की आता रोकड्यांच्या विषयी सांगितलं, सदाभाऊंच्या विषयी सांगितलं, आणखी कोण कोण येतं तुमच्याकडं?
हां, सध्या तरी एवढेच येऊन गेले गायकवाड सर.
हां हां. ती गायकवाड सर पण एक खूप एन्जॉय करणारं व्यक्तिमत्व आहे.
आणि हो हो, ते तिथं मला बोलले आता ऑगस्टमध्ये ते सेवानिवृत्त होणार आहे आणि तिथून ते नाशिकला राहायला येणार आहे.
हां. हो. हां.
मग त्या टायमाला खूप आपण वेळ देऊ म्हणा.
हां.
रोकडे साहेब, गायकवाड सर, सदाभाऊ आम्हाला 70 किलोमीटर अंतरावर आहे.
हां. हां. मग सदाभाऊ तर तुमच्याकडे सारखे येतात, हे कसं व्यक्तिमत्व आहे हो?
हो, लय भारी व्यक्ती म्हणजे सदाभाऊ.
हां हां.
सदाभाऊंनी मागं काय केलं त्यांच्याकडे आंबे.
म्हणजे सदाभाऊ बोरगोडे हे अण्णांच्यावर प्रेम करणारे व्यक्तिरेखा आहे, त्यांच्याविषयी रवींद्रजी सांगतायत.
हां, अहो, सदाभाऊ म्हणजे नाशिक जिल्ह्यातून अण्णांचा उजवा हात, द्राक्ष बागायतदार.
द्राक्ष बागायतदार आहेत. हां.
मागं त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं जोडीने आंबेरस खायला.
हां. हो.
जावंच लागलं आम्हाला, पाऊस चालू होता.
हो. हो.
ते म्हणे जर नाही आले तर फोन करणार नाही.
हां. हां.
मग जावं, आम्ही दोघं जोडीनं गेलो, जेवण करून आलो.
हां.
त्यांना पण आम्ही जोडीनं आमंत्रण दिलं परवाच, पण त्यांची ते नाती तब्येत बिघडल्यामुळे ना त्या वहिनींना येता नाही आलं.
हां. हं.
त्याच्यात तिथं आम्ही माझी मिसेस आणि मी खूप नाराज झालो.
हां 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 हां. आणि अशोक उशिरांचा पण तुम्ही सातत्यानं उल्लेख करता.
हो, ते नेहमी त्र्यंबकला येतात ना,
हां.
जनार्दन स्वामीचा आश्रम आहे ना, ते तिथे चांगले भक्त आहे जय बाबाजीचे, आणि ते प्रत्येक महिन्याला त्र्यंबकला येतात ते.
हां हां. हो. हो. हां, त्यांचं कसं व्यक्तिमत्व आहे तुमच्या दृष्टीनं?
हो, लय भारी ते बी, एक नंबर, एक नंबर.
हां. हां हां हां. मग हा सगळा मित्रपरिवार गोळा होण्याचं कारण काय?
हां, जगताप अण्णा.
<laughs> हां.
<laughs> जगताप अण्णांमुळं, जगताप अण्णांमुळेच आपण एकत्र आलो ना, एवढा मोठा ग्रुप तयार झाला.
हां. हां. म्हणजे सांगलीहून मी जे आलो आणि आपलं जे नातं तयार झालं त्याला जगतापांना, म्हणजे बेल्ला तमाशा महोत्सव आणि ही सगळी माणसं लोककलेच्या प्रेमापोटी इकडं परिसरात फिरतात.
हो, जगताप अण्णाच. हां, महोत्सव. हो
आणि खरं तर या माणसांचं बघा आता की कुणाची तरी प्रेरणा मिळते. वसंतराव जगतापांना सुद्धा खूप चांगले मार्गदर्शक आहेत आणि अनेकांना मार्गदर्शन करतात.
हो
तुम्ही तुमचं शेत त्यामुळं म्हणजे आपण काय बाहेर गेलो की बोल्ड होतो आपण, धाडशी होतो, जग बघतो, माणसं बघतो, माणसांची प्रगती बघतो.
बोल्ड होतो. हो. जग बघतो. हो.
आपल्याला नुसती कलाच बघायची नाही आहे आणि तमाशा महोत्सव बघायचा आणि त्या कलाकारांना एवढं नाही आहे.
नाही. अहो, हे फक्त अण्णांचं एक कार्य, तमाशा महोत्सव हे नाव आहे फक्त.
हां.
याच्या मागचा उद्देश म्हणजे ही दोस्ती लई मोठी एक अजब कहाणी ही.
हो.
हे फक्त त्या निमित्ताने आपण एकत्र आलो.
हो.
बेला महोत्सव.
मग तुमच्या शेतीमध्ये सुद्धा बाहेरून बघून आला तुम्ही, सदाभाऊ बोरगुडेंची द्राक्षबाग बघून आला की तसं काहीतरी करावंसं वाटतं, ही प्रेरणा असते आपल्याला.
हां. करावं वाटतं, हा. प्रेरणा.
चांगलं आहे.
आता नवले सर मला बोलले, तुम्ही झाडं लावा.
हां. हां हां
सदाभाऊ बोलले, जमीन तुम्ही अशी बनवा. आज सदाभाऊ मला परवाला काय बोलले, एक ट्रॅक्टर घेऊन टाका.
हां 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 छोटासा.
मी म्हणलं एवढं मी वाहनात अडाणी आहे.
हां
सदाभाऊ म्हणे मी तुम्हाला शिकवायला येतो आणि चिरंजीवला सांगा म्हणा.
हां हां. <laughs> तसं काय नाही, तुमचा मुलगा सूनबाई हे सुद्धा मुली सुद्धा आता चालवतात, शेती करतात.
नाही नाही, हा तो नाही.
हां हां
सदाभाऊ काय बोलले माहिती आहे का, जर तुम्हाला ड्रायव्हर नाही भेटला ना तर मला फोन करा, 2 दिवस तुमची वैती करून निघून जाईल मी इथून.
हां. अरे वा, याला म्हणायचं मैत्रीचं नातं.
सदाभाऊ मैत्रीचं नातं.
हां हां.
आणि मैत्रीचं नातं आहे ना हे बा सर, आपलं जे रक्ताचे नातेवाईक आहे ना हे स्वार्थी असतात.
हं. हो हो
मैत्री म्हणजे स्वार्थ नाही.
हो.
आणि मला तर वाटतं नाही अण्णांच्या ग्रुपमध्ये अण्णा अशी एक व्यक्ती आहे का एक अजब रसायन आहे.
हां. हो.
माणूस कोणता ग्रुपला घ्यायचा आणि कोणता घ्यायचा नाही हे त्यांना कसं कळतं काय माहिती.
हां.
त्यांनी जो ग्रुप तयार केला आज 500-600 लोकांचा, मग त्यांचे अजून अनेक ग्रुप असतील, पण ज्या ग्रुपला आपण ते आपण सांगू शकतो ना, हा साई कृपा एवढे भारी माणसं त्यांनी ते तयार केले का त्याच्यामध्ये स्वार्थ नाहीच आहे अजिबात.
हो हो. साईकृपा बेल्ले. हं. हां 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 हां.
हां, आणि खूप मोठा चांगला ग्रुप त्यांनी तयार केला अण्णांनी.
हो.
हां, मी तर अण्णांना खूप मानतो.
खूप सुंदर. आम्ही सदाभाऊ बोरगुडेंच्या विषयी किंवा अशोक उशीर किंवा नवले सर किंवा राजेंद्र गायकवाड ह्या जवळच्या मित्रांच्या विषयी खूप मनमोकळेपणानं रवींद्रजी गोडसे बोललेले आहेत. त्यांच्या शेतामध्ये मी सकाळपासून खूप आनंद घेतो आहे. आता या ठिकाणी खूप त्यांचं हे सगळं शेती बघितल्यानंतर मला समाधान वाटलं आणि असं त्यांचे सगळे प्लॉटिंग करून खरोखर एक चांगलं काहीतरी बनवण्याचा ते प्रयत्न करतात. याहीपेक्षा ती माणसं मिळवत आहेत याचा मला खूप आनंद आहे. रवींद्रजी, जाऊया आपण इथं या ठिकाणी आपला जो मुक्कामाचं ठिकाण आहे तिकडं.
चला. हो हो.